हे एवढा पैसा येतो.
नाही नाही नाही, एवढा पैसा हे पहा, तुम्हाला सांगतो, भीम जयंती हीच दिवाळी, भीम जयंती हीच दिवाळी.
मी विचारतो सचिन खरात, सचिन खरात, एक मिनिट.
अहो आमच्या आयुष्यामध्ये भीम जयंती हीच दिवाळी असते. भीम जे बाबा आमच्या वडिलाचा वाढदिवस नसतो, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी तो सर्वात मोठा वाढदिवस असतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यामुळे लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा, एक मुद्दा तुमचा तो झाला, मला दुसऱ्या मुद्द्याला तुम्हाला उत्तर देणं आवश्यक आहे की कुणीतरी सांगितलं एका दोघांचं, हे पहा मी तुम्हाला सांगितलं की ठेस लागून सुद्धा माणूस मरतोय.
हम्म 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 हम्म
आता तुम्ही सांगितलं की अँब्युलन्स जात नाही भीम सैनिकांमध्ये आणि शिवरायांच्या मावळ्यांमध्ये. ही माणुसकी आहे की तुम्हाला सांगतो, अरे गाडी जात नसेल तर खांद्यावर घेऊन जातील, गाडी खराब झाली तर तुम्हाला सांगतो पाहिजे ती व्यवस्था करतील.
त्याची बातमी सुद्धा आम्ही दाखवतो जिथं
त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या उदाहरणाला तुमच्या डिबेटचा मुद्दा करून किंवा काही कम्युनिस्ट टाळके एकत्र करून जयंती उत्सव आणि राष्ट्रपुरुषांचे उत्सव हे बदनाम करू नका, बदनाम करू नका, बदनाम करू नका एका डिबेटसाठी.
अरे लोकांचा जीव जातोय, लोकांचा जीव जातोय, लोकांचा जीव जातोय त्याच्याबद्दल बोलतोय, कुणाला बदनाम करत नाही, कुणाला बदनाम करत नाही.
नाही, तुम्ही मला दाखवा किती जीव गेलेत, किती जीव गेलेत. होत राहील जयंती, डंके की चोट पे होत राहील. कोणामध्ये दम आहे डीजे बंद करायला ते सुद्धा बघून घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सरकारलाच आव्हान देतो मी.
सरकार आमचं आहे, देवेंद्रजी आमचे आहेत, एकनाथ शिंदे साहेब आमचे आहेत, गिरीश महाजन साहेब आमचे आहेत.
अरे मग गुन्हे का दाखल करताय?
आमची वापस घ्यायला सांगू, तो काही कम्युनिस्ट माइंड पोलीसवाले असतील तर
गुन्हे का दाखल करताय तुम्ही?
बडे साहेब,
त्यांना वापस घ्यायला सांगू गुन्हे.
ठीक आहे सचिन खरात, ठीक आहे.
मला त्या एसटी कामगारांबद्दल सहानुभूती वाटते बडे साहेब, मला
काय म्हणाला?
तुम्ही सहानुभूती करायची गरज नाही.
एसटी कामगारांबद्दल मला सहानुभूती वाटते.
हा देश सर्व धर्मियांसाठी संविधानानं चालणार आहे, कम्युनिस्टांचा चालणार नाही.
आणि माझ्याबद्दल काहीच नाही तुम्हाला.
म्हणून इनालेशन ऑफ कास्ट मध्ये डॉक्टर आंबेडकर म्हणतात, मला कम्युनिस्टांच्या नादी माझ्या अनुयायांना लागू द्यायचं नाही, मी भिंत बांधून ठेवतो.
बर, सचिन खरातजी, सचिन खरात, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ठीक आहे, ठीक आहे.